नमस्कार सगळ्यांना. तर आज आपण बनवतोय एकदम क्रिस्पी खस्ता करारी कचोरी. आता याची रेसिपी म्हणाल तर एकदम सोपी आहे बरं का. आणि जशी आपल्याला स्वीट होममध्ये मिळते किंवा गाड्यावरती मिळते ती मूगडाळीची कचोरी आपण आज बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय. आणि त्यावरती सेव आणि गोड पाणी टाकलं होतं, आहा जब्बर लागते बरं का. आता वेळ न घालवता चला सुरू करूया. इथे मी एक कप मूगडाळ घेतली, ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच डाळीमध्ये पाणी टाकून आपल्याला इथले दोन तास भिजत घालायची आहे. तोपर्यंत आपण आता पीठ मळून घेऊयात. इथे मी दोन कप मैदा घेतलाय. त्याच्यामध्ये आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे. आता हातावरती थोडासा कुस करून घ्यायचा आहे बरं का. त्याच्यामध्ये चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि जो मैदा घेतला होता त्याच कपाने मी अर्धा कप इथे तेल घेतलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप पण यूज करू शकता. आता आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे, त्याची अशी गाठ झाली पाहिजे. बघू शकता असं मळून घ्यायचं आहे. आता ज्या कपाने मैदा घेतला त्याच कपाने मी इथं थोडं थोडं पाणी घेते. चांगलं आपल्याला पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ मळून झाले. इथे मला अर्धा कपच पाणी लागले, बघू शकता. आता याला तेल लावून आपण झाकण ठेवून अर्धा तास पीठ चांगलं भिजत ठेवायचं आहे. आता मूग डाळीला दोन तास झालेले आहेत. आता पाणी त्याच्यातलं काढून चांगलं मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक नाही, थोडंसं दरदरच करायचं आहे. आता एका कढईमध्ये तेल टाकले. तेल गरम झालं की जिरं टाकायचं आहे. जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये इथे मी अर्धा कप बेसन घेतले, ते टाकून घ्यायचं आहे. चांगलं हलवून घ्यायचं. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचं, गुटुळ्या नाही झाले पाहिजे. तुम्ही बघू शकताय चांगलं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. इथे मी घरी बनवलेले धना पावडर टाकली आहे, लाल तिखट, थोडीशी हळद टाकायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मूगडाळीची पेस्ट केलेली आहे ती टाकून घेतली. इथे माझ्या एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळे मला व्यवस्थित दाखवता नाही आलं. यामध्ये चवीपुरता मीठ टाकून याला झाकण ठेवून दोन तीन मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. त्यानंतर थंड करून घ्यायचं. तर बघू शकता मी इथे दहा पाच मिनटं ठेवून थंड करून घेतलं आहे. आता याच्या आपल्याला गाठी काढून घ्यायच्यात बारीक करून, ज्यामुळे आपली कचोरी फुटल त्याच्यामुळे याच्या गाठी चांगलं आपल्याला बारीक करून घ्यायच्यात. आता ते बारीक करून झालं की ते आपलं पीठ पण मऊ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याची गोल गोल लाटी करून घ्यायची आणि थोडंसं बेलण्याने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे मिश्रण बनवले ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. जसं आपण मोदक करतो ना सेम तसंच आपल्याला याला सगळं असं दाबून घ्यायचं, तुम्ही बघू शकताय. तर हाताने हलक्या हाताने आपल्याला असं थोडं थोडं पसरवून घ्यायचं आहे. पलटून पण त्याला थोडंसं पसरवून घ्यायचं किंवा तुम्ही लाटण्याने पण हलक्या हाताने तुम्ही लाटून घेऊ शकता. तर बघू शकता आता कचोरी तयार आहे. मी दुसरी पण अशीच दाखवते तुम्हाला. ही दुसरी पण मी लाटून घेतली, याच्यावरती मिश्रण टाकून घ्यायचे आणि जे सेम मी आधी सांगितलं तसंच हे बघा तुम्ही बघू शकता मोदकासारखं करून घ्यायचं आपल्याला. हलक्या हाताने थोडंसं पांगवून घ्यायचं. आता मी अशाच सगळ्या बनवून घेते. तर बघू शकता आपल्या कचोऱ्या बनवून तयार आहेत. आता इथे मी एका कढईमध्ये तेल टाकून घेतले. आता तेल जास्त गरम नाही ठेवायचं बरं का, हलकंसं गरम झालं की त्याच्यामध्ये कचोरी टाकून घ्यायची. आणि गॅस एकदम कमी ठेवायचा बरं का, गॅस फुल करायचा नाही. जर आपण गॅस कमी ठेवला की कचोरी छान फुलते आणि करारी क्रिस्पी क्रिस्पी होते. थोडा वेळ गॅस कमीच ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्या कचोऱ्या फुलायला तयार झालेल्या आहेत. आता थोडासा गॅस आपल्याला फुल करायचा आहे. तुम्ही बघू शकताय किती छान फुगल्यात. आता याला आपण पलटी करून घेऊयात. आणि एखादी फुटली तरी काहीच प्रॉब्लेम नाही बरं का. आपण करताना एखादी डाळ जर राहिली तर फुटू शकते, काहीच प्रॉब्लेम नाही, फुटली तरी ती छान लागते. आता तुम्ही बघू शकताय तर आलटून पलटून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस आता फुल करायचा आहे. आता चांगल्या कलर येईपर्यंत आपल्याला अशाच भाजून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता आपल्या कचोरीला छान कलर आलेला आहे आणि आपली कचोरी आता तळून तयार आहे. तर बघू शकता किती छान कलर आलाय, दिसतीये ना जशी गाड्यावर असते तशीच. आता याला छान आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे मी एका प्लेटमध्ये आपला साधा पेपर ठेवला आहे, त्याच्यावरती मी टाकून घेते. अशाच आपल्याला सगळ्या कचोऱ्या काढून घ्यायच्यात.
आता मी गॅस बंद केला बरं का. गॅस बंद करायचा आहे आणि मग कचोऱ्या दुसऱ्या आपल्याला टाकून घ्यायच्यात. आता आपल्याला गॅस का बंद करायचा आहे, कारण आपलं तेल आधीच चांगलं गरम होतं, आधीच्या कचोऱ्या आपण भाजून घेतल्या होत्या, त्यामुळे आता थोडा वेळ आपल्याला गॅस बंदच ठेवायचा आहे. तर बंद गॅसवर तुम्ही बघू शकताय तरीही आपल्या कचोऱ्या चांगल्या तळल्या जातात. तुम्ही बघू शकताय गॅस माझा बंद आहे. तर ह्याला थोडंसं आपल्याला फुलेपर्यंत गॅस बंदच ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता तर चांगल्या फुलायला चालू झालेल्या आहेत. आता गॅस आपल्याला चालू करायचा आहे आणि गॅस मीडियमच ठेवायचा बरं का, फुल करायचा नाही किंवा एकदम कमी नाही करायचा, थोडासा मीडियम ठेवायचा. तुम्ही बघू शकता कच कचोऱ्या चांगल्या फुललेल्या आहेत. आता याला चांगला कलर येईपर्यंत कमी गॅसवरती आपल्याला तळून घ्यायच्यात. तर बघू शकता आपल्या कचोरीला छान कलर आलेला आहे. आता आलटी पलटी करून चांगल्या याला तळून काढून घ्यायच्या आता. तर बघू शकताय काय टम्म फुगली आहे कचोरी, तुम्ही बघू शकताय. असं वाटतंय की आपण स्वीट होममधून किंवा गाड्यावरूनच आणली आहे. तर आता ह्याला मी थोडंसं डेकोरेशन करते. तर याला थोडंसं फोडून घ्यायचं, याच्यावरती टाकायची सेव, त्याचबरोबर गोड पाणी टाकून घ्यायचं आहे. आता या गोड पाण्याची पण मी रेसिपी बनवली आहे बरं का. जर तुम्हाला त्याची रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवरती मी टाकलेले, तुम्ही पटकन जाऊन बघा. जर माझ्या चॅनलला कोणी लाईक केलं नसेल किंवा नवीन असेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.